वाद मिटवायला का आला म्हणून मनात राग आल्याने संगनमत करून एकाला कायमचे संपवल्याची धक्कादायक घटना शुक्रवारच्या मध्यरात्री नवसारी बसस्टॉपजवळ घडली. चाकू हल्ल्यात महात्मा फुले नगर नवसारी येथे राहणारा सव्वीस वर्षीय निखिल सुभाष थोरात याचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच गाडगेनगर पोलिसांनी घटनास्थळ गाठले. मृतकाचा भाऊ फिर्यादी शुभम सुभाष थोरात यांच्या तक्रारीवरून हर्षराज कॉलनी येथे राहणारा बावीस वर्षीय हिमांशू उर्फ दद्दू राजू छेत्री, हर्षराज कॉलनीत राहणारा एकवीस वर्षीय यश ओमप्रकाश कनोजिया सोबतच नवसारी गावठाण येथे राहणारा वीस वर्षीय जयेश उर्फ तात्या राजेंद्र गायकवाड या तिघांविरुद्ध विविध कलमांतर्गत गुन्हे दाखल केले. खून प्रकरणी गाडगेनगर डीबी पोलिसांनी सूत्रे हलवून अवघ्या काही तासातच तिघांना ताब्यात घेतले. मृतक निखिल हा जेवण करून बॅनरच्या कामाला गेला होता. त्याच्यावर चाकू हल्ला झाल्याचे मृतक निखिल हा जेवण करून बॅनरच्या कामाला गेला होता. रात्री त्या मृतक निखिल हा जेवण करून बॅनरच्या कामाला गेला होता. रात्री त्याच्यावर चाकूने हल्ला केल्याची माहिती मित्राने फिर्यादीला फोन करून दिली. मृतकाच्या भावाने रात्री पोलिसात तिघांविरुद्ध तक्रार दिली. वाद मिटवण्यासाठी पुढे गेल्याने मनात राग येऊन निखिलवर हिमांशू छेत्री याच्यासह अन्य दोघांनी धारदार शस्त्राने हल्ला करून पसार झाले होते. या प्रकरणात शनिवारी तिघांना पोलिसांनी न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने अठरा जूनपर्यंत पोलीस कोठडी सुनावली. या प्रकरणाचा पुढील तपास गाडगेनगर पोलीस करत आहे.